नमस्कार, मराठी बातम्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. 1500 रुपयेच मिळाले, उर्वरित हप्ता कुठे अडकला? डिसेंबरचे 3000 रुपयेबाबत राज्य सरकारची नवी अपडेट. लाडक्या बहिणींना हा डिसेंबरचा हप्ता प्राप्त झाला असून मागचा नोव्हेंबरचा हप्ता केव्हा प्राप्त होणार आहे, या व्हिडिओद्वारे आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. नोव्हेंबरचा हप्ता हा 100% लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेऊया हा हप्ता केव्हा पडणार आहे. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये सध्या भ्रमाचे वातावरण आहे. अनेक महिलांच्या खात्यात 3000 रुपयाऐवजी केवळ 1500 रुपये जमा झाल्यामुळे माझे एक हप्ता कापला गेला का, असा प्रश्न विचारला जात आहे. 8 जानेवारी 2026 रोजीच्या ताज्या शासकीय माहितीनुसार ज्या महिलांना ऑक्टोबर नोव्हेंबर पैसे एकत्र मिळाले होते, त्यांना डिसेंबरच्या हप्ता मिळण्यास थोडा विलंब झाला आहे.
तांत्रिक पडताळणीनुसार हे पैसे टप्प्याटप्प्याने दिले जात असून डिसेंबरच्या प्रलंबित हप्ता कधी मिळणार याची तारीख आता समोर आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ज्या महिलांना या महिन्यात केवळ 1500 रुपये मिळाले आहेत, त्यांना घाबरायचे काही कारण नाही. हा त्यांच्या नियमित हप्त्याचा भाग असून प्रलंबित रक्कम लवकरच वर्ण केली जाणार आहे.
फक्त 1500 रुपये का मिळाले? ही आहेत ते तीन प्रमुख कारणे. लाडक्या बहिणींना हा हप्ता का मिळालेला नाही, ते कारण आपण जाणून घेऊया. पहा, पहिलं कारण आहे टप्प्याटप्प्याने वितरण. सरकारने निधीचे वितरण बँकनुसार टप्प्याटप्प्याने केले आहे. काही बँकांनी केवळ चालू महिन्याचा हप्ता आधी जमा केला असून मागील थकबाकीची प्रक्रिया अद्याप सुरू आहे. नंबर 2, तांत्रिक त्रुटी. ज्या महिलांचे बँक खाते आधार सीडेड नाही किंवा त्यांच्या अर्जात दुरुस्ती झाली नाही, अशा महिलांचे पैसे पडताळणीसह काही काळ थांबवण्यात आले आहेत. नंबर 3चं कारण आहे डिसेंबरचा हप्ता प्रलंबित. अनेक जिल्ह्यांमध्ये डिसेंबर महिन्याचा हप्ता जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात देण्याचे नियोजन होते, मात्र प्रशासकीय कारणामुळे दोन भागात विभागले गेले आहे. डिसेंबरचा हप्ता आणि मकर संक्रांतीचे वाण कधी मिळणार? राज्य सरकारच्या महिला व बालविकास विभागाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ज्या महिला अद्याप डिसेंबरचा 1500 रुपयाचा हप्ता मिळालेला नाही, त्यांच्या खात्यात 10 जानेवारी ते 15 जानेवारी 2026 दरम्यान हे पैसे जमा होतील. विशेष म्हणजे मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर प्रलंबित हप्ता हा जानेवारी महिन्यात हप्ता एकत्रितपणे 3000 रुपये देण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. ज्या महिलांना यापूर्वी एकदाही पैसे मिळालेले नाहीत, मात्र त्यांचे अर्ज मंजूर आहेत, त्यांना जानेवारीमध्ये मोठी रक्कम मिळण्याची शक्यता आहे. पैसे मिळण्यासाठी हे काम तातडीने करा.
जर तुम्हाला 1500 रुपये मिळाले आहेत आणि उर्वरित पैसे येत नसतील तर तुमचे बँक स्टेटमेंट तपासा. अनेकदा मेसेज येत नाही, पण खात्यात पैसे जमा झालेले असतात. तसेच तुमच्या बँक खात्यात DBT सक्रिय असल्याची खात्री करा. ज्या महिलांनी eKYC पूर्ण केली आहे त्यांचे हप्ते 15 जानेवारीनंतर कायमचे बंद होतील अशी शक्यता, त्यामुळे ती प्रक्रिया त्वरित पूर्ण करा. लक्षात ठेवा, ही योजना सुरूच राहणार असून पात्र असलेल्या प्रत्येक महिलेला तिचे हक्काचे पैसे व्याजासह किंवा थकबाकीसह मिळणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा.